भरधाव वेगाचा आणखी एक बळी. वरळीमध्ये बीएमडब्ल्यू गाडीच्या धडकेत विनोद लाड या तरुणाचा मृत्यू. वरळी पोलिसात चालकाविरोधात गुन्हा दाखल. विरारमध्ये जमावाच्या हल्ल्यात शिवसेना नेत्याच्या मुलाचा मृत्यू. गुंड रिक्षा चालकाशी झालेल्या वादामुळे जमावाचा हल्ला. ठाण्याचे माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरेंच्या मुलाचा मृत्यू. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाला शरद पवार गटाकडनं आव्हान. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या पीठासमोर सुनावणी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुणे दौऱ्यावर. काल पूरग्रस्तांशी साधला संवाद. आज कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठका. विधानसभेच्या मोर्चे बांधणीसाठी खलबत. शिवाजीराव आढळराव पाटलांनी शिंदेंच्या सेनेत पुन्हा यावं. शिरूर आणि हवेली तालुक्यामधील शिवसैनिक आग्रही. स्वगृही परतण्याचं कार्यकर्त्यांचं आवाहन. विधान परिषदेच्या आमदारकीची शपथ घेतल्यानंतर पंकजा मुंडे आज Beed दौऱ्यावर. भगवान भक्तिगड आणि नारायणगडावरती जाणार. गोपीनाथ मुंडेंच्या समाधीचं घेणार दर्शन. शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांच्या पुतळ्यालाही करणार अभिवादन. पुण्यातील मुसळधार पावसामुळे धरणं शंभर टक्के भरण्याच्या मार्गावर. पानशेत चौऱ्याण्णव टक्के, वरसगाव ऐंशी टक्के भरलं तर खडकवासल्यामधनं मुळा मुठा नदीमध्ये सोळा हजार क्युसेक वेगानं विसर्ग. मुंबईमध्ये आजपासनं पाणी कपात मागे. महापालिकेचा निर्णय. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात धरणांमध्ये त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा. धरण क्षेत्रामध्ये पावसाची संततधार सुरूच. राज्यात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ. ठाण्यामध्ये महिनाभरात एकशे सत्याहत्तर रुग्ण तर संभाजीनगर आणि पुण्यातही डेंग्यूचे रुग्ण वाढले. खारघरमध्ये चोरट्यांकडनं ज्वेलर्सच्या दुकानात चोरी. नागरिकांनी आरडाओरड करताच चोरट्यांचा हवेत गोळीबार. चोरटे पसार. घटनेनंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण.